श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार दर शनिवारी आपल्या घरातील वास्तुदोष टाळण्यासाठी कोणते आवर्जून उपाय करावेत याबद्दल काही वास्तू टिप्स पाहणार आहोत. शनिदेवाचे आशीर्वाद लाभून वास्तूमधील दोष दूर व्हावे असे वाटत असेल तर हे घरगुती उपाय नक्की करा. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग, शनिवार हा शनिदेवाचा वार समजला जातो हे तर आपणा सर्वांना माहीत आहे. या दिवशी न्यायदेवता शनिदेवाची पूजा करण्याचा नियम आहे. शनिवारी जप, तप, ध्यान, दान इत्यादी केल्याने चांगले फळ मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी मिठाशी संबंधित उपाय केल्यास लक्ष्मी मातेची कृपा त्यांच्या कुटुंबावर सदैव राहते आणि घरातील वातावरणही सकारात्मक राहते. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानले जाते. याचा वापर केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते आणि आपली ग्रहस्थिती सुधारते. आर्थिक स्थिती देखील मजबूत होण्यास मदत मिळते. मीठ समुद्रातून मिळाले आणि लक्ष्मी ही समुद्राची कन्या, त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. लक्ष्मीदेवी आपल्या घराकडे आकृष्ट व्हावी, आपल्या घरात सदैव राहावी यासाठी वास्तुशास्त्रातही मिठाचे उपाय सांगितले जातात. कोणते आहेत ते? शनिवारी घराची साफसफाई मिठाच्या पाण्याने करावी. यासाठी फार काही करायचे नाही, तर केवळ एक चमचाभर साधे मीठ किंवा खडे मीठ आपण पाण्यात टाकावे आणि त्या पाण्याने घराची जागा पुसून घ्यावी. प्रत्येक रूम त्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यावी. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यास मदत होते. तसेच हा वास्तुदोषातील महत्त्वाचा नियम आहे. यासोबतच तुमच्या घरात लक्ष्मी माता मुक्काम करेल, म्हणजेच लक्ष्मी माता आपल्या घरात सदैव कायमस्वरूपी राहील. तिचा आशीर्वाद आपल्याला सदैव मिळत राहील. गुरुवार सोडून हा उपाय तुम्ही दररोज करू शकता. शनिवारी काचेच्या ग्लासामध्ये थोडे मीठ आणि पाणी टाकून नैऋत्य दिशेला ठेवावे. पाण्याची वाफ झाल्यास ग्लास पुन्हा दुसऱ्या पाण्याने भरून घ्यावा. हा उपाय त्या दिवसापुरताच करावा, म्हणजे फक्त शनिवारीच हा उपाय करावा असे वास्तुशास्त्रात म्हटले जाते. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पैशाची अडचण चणचण आपल्याला कधीही भासणार नाही. सतत पैशांची भरभराट घरात होण्यास मदत मिळते. शनिवारी या दिवशी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावेत. यामुळे घरात सुखसमृद्धी राहते. <clears throat> शनिवारी पितरांना जल अर्पण करण्यासोबतच आपल्या क्षमतेनुसार गरिबांना दान अवश्य करावे. त्यामुळे आपल्या घरावरील येणारे संकट येत नाही, ते तिथेच टळते. त्यामुळे शनिवारी आवश्यकतेनुसार आपण दान काहीतरी करावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा आणि 7 प्रदक्षिणा घालावीत. ही प्रार्थना त्रिदेवापर्यंत पोहोचते, कारण पिंपळाच्या झाडावर 3 देवतांचा वास असतो असे श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितले आहे. शनिवारी एखाद्या गरजवंताला अन्न, कपडे किंवा त्याला उपयोगी पडेल अशी वस्तू दान करावी. यामुळे शनिदेवांचा आपल्याला आशीर्वाद राहील आणि त्या गरजूची गरज देखील भागेल. शनिवारी शनिदेवाला मोहरीचे तेल आणि काळे तीळ अर्पण करावे. आपण पाहिले आहे की शनिदेवाला तेलानेच अभिषेक केला जातो, त्यात मोहरीचे तेल आणि काळे तीळ अवश्य असावे. यामुळे कुंडलीतील साडेसातीच्या त्रासापासून किंवा शनी प्रभावापासून आपला बचाव होतो. असे बरेच उपाय आपण शनिवारी करू शकतो. अर्थात यापैकी जे उपाय सहज शक्य असतील ते तुम्ही अवश्य करावेत आणि त्यामुळे वास्तुदोष आपल्या घरातील दूर करावेत. आज आपण शनिवारी घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय करता येतील हे आज आपण पाहिले. हे उपाय, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.